श्री स्वामी समर्थ. तूळ राशी 29 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. येणारा आठवडा तूळ राशीला कसा जाणार याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. या आठवड्यात तुम्हाला कोणत्या क्षेत्रात यश मिळणार, तुमच्या जीवनात कोणते नवीन बदल घडतील, आठवड्याचे चित्र कसे असेल, आरोग्याबाबत कोणती काळजी घ्यावी लागेल, कोणत्या क्षेत्रात संयम राखावा लागेल, यासाठी सविस्तर जाणून घेऊ तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा महत्त्वाचा ठरणार आहे. या आठवड्यात तुम्हाला करिअर, शिक्षण, नातेसंबंध, आर्थिक स्थिती आणि आरोग्य याबाबतीत चांगले फळ मिळेल. तुमच्या जीवनातील काही गोष्टीत स्थैर्य येईल, तर काही गोष्टीत तुम्हाला संयम आणि कर्तव्यनिष्ठा दाखवावी लागेल. करिअर व व्यवसाय. तूळ राशीच्या नोकरदारांना या आठवड्यात वेळ लाभदायक ठरेल. कार्यक्षेत्रात तुम्हाला प्रगतीची चिन्हे दिसून येतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाचे कौतुक करतील, पण काही ठिकाणी स्पर्धक तुम्हाला मागे टाकण्याचा प्रयत्न करू शकतात. त्यामुळे आपला आत्मविश्वास कमी पडू देऊ नका. नोकरी शोधणाऱ्यांना नवीन संधी मिळतील. तसेच तूळ राशीच्या व्यावसायिकांना हा आठवडा प्रगतीचा असेल. तुम्हाला ग्राहकांचा विश्वास जिंकण्यासाठी थोडी धडपड करावी लागेल, पण हळूहळू तुमच्या व्यवसायात सुधारणा दिसून येईल. भागीदारीत व्यापाराचा निर्णय घेताना सावध राहणे आवश्यक आहे. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींना आठवड्याच्या सुरुवातीला काही चढउतार जाणवतील. तुम्हाला अनपेक्षित खर्चांना सामोरे जावे लागेल. प्रवासासंबंधी, घरगुती असे खर्च उद्भवू शकतात, पण आठवड्याच्या उत्तरार्धात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. गुंतवणुकीसाठी योग्य वेळ असेल, पण उत्साहाच्या भरात मोठ्या रकमेचा धोका घेऊ नका. त्याऐवजी शिस्तबद्ध व सावधगिरीने आर्थिक नियोजन तुम्हाला स्थैर्य देईल. जुनी अडकलेली थकबाकी परत मिळू शकते. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले असेल, फक्त आठवड्याच्या सुरुवातीला थोडा थकवा जाणवेल. तसेच कामाचा ताण आणि मानसिक ताण वाढू शकतो. अपचनाचे किरकोळ त्रास संभवतात, त्यामुळे आपला आहार संतुलित ठेवा. पुरेशी झोप घ्या. तसेच योग आणि ध्यान यांचा सराव करा. आठवड्याच्या शेवटी तुमच्या आरोग्यात उत्तम सुधारणा दिसून येईल. तुमची ऊर्जा अधिक वाढलेली जाणवेल, पण त्याआधी आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. स्वतःसाठी थोडा वेळ काढा आणि आरोग्याची नीट काळजी घ्या. त्यामुळे आरोग्याच्या तक्रारींना सामोरे जावे लागणार नाही.
कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कुटुंबात खेळकर वातावरण राहील. काही लहान सहान गोष्टीवरून मतभेद होऊ शकतात. त्यामुळे पालक किंवा वडीलधाऱ्यांच्या सल्ल्यांचे महत्त्व लक्षात ठेवा. भावंडांशी संवाद साधताना संयम ठेवा. कुटुंबासोबत अधिक वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे एकमेकातील स्नेह टिकून राहील. कौटुंबिक जबाबदाऱ्या वेळेत पूर्ण करा. कुटुंबासोबत एखादी छोटी सहल आयोजित करा. यामुळे सर्वांना एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळेल, ज्यामुळे कौटुंबिक वातावरण उत्साही राहील. तुमचे मित्रपरिवारासोबतचे संबंध दृढ होतील. सामाजिक जीवनात तुम्हाला चांगला मान मिळेल. तसेच एखाद्या महत्त्वाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मिळेल. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना येणारा आठवडा उत्साहवर्धक असेल. या आठवड्यात शिक्षणातील एकाग्रता खूप वाढेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे उत्तम फळ मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. तसेच उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना योग्य दिशा सापडेल. फक्त तुम्हाला वेळेचे योग्य नियोजन करावे लागेल. तसेच सोशल मीडियामुळे तुमचे मन विचलित होणार नाही याची काळजी घ्या. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेम जीवनात सौंदर्य आणि गोडवा टिकून राहील. पण तुम्हाला या आठवड्यात संयम बाळगण्याची गरज आहे, कारण तुमच्या नात्यात गैरसमज निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा. तसेच अविवाहितांना मनाजोगा साथीदार मिळू शकतो. जे आधीपासून नात्यात आहेत त्यांच्या नात्यात नवीन रंग भरतील, परंतु भावनेच्या भरात चुकीचे निर्णय घेणे टाळावेत. तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत अधिक वेळ घालवण्याची संधी मिळेल. त्यामुळे जोडीदाराच्या मनातील भावना समजून घेता येतील. तुमचे नातेसंबंध अधिक दृढ करण्यास याची मदत होईल आणि यामुळे तुमचे वैवाहिक जीवन अधिक सुखी आणि समृद्ध राहील. अध्यात्म आणि उपाय. तूळ राशीच्या व्यक्तींचे वाचन, प्रार्थना व ध्यान याकडे मन वळेल. तूळ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात शनिवारी शनीच्या मंदिरात तेलाचे दिवे लावल्यास अडथळे कमी होतील. तसेच शुक्रवारी देवीची उपासना किंवा दुर्ग सप्तशीचे पठण केल्यास मानसिक शांती लाभेल. या आठवड्यात संतुलित विचार ठेवणे व अहंकार टाळणे हेच मोठे उपाय ठरतील.
एकूण तूळ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा तिखट गोड अनुभवांचा असेल. तुम्हाला कामकाजात प्रगती होईल, पण संयमाची कसोटी लागेल. आर्थिक स्थिती सुधारेल, पण खर्चांवर नियंत्रण ठेवावे लागेल. तसेच नातेसंबंधात गोडवा राखण्यासाठी अधिक समजूतदारपणा व संवाद महत्त्वाचा ठरेल. विद्यार्थ्यांसाठी वेळ शुभकारक असेल, पण आरोग्याची काळजी घेणे गरजेचे राहील. या आठवड्यातील संयम, योग्य नियोजन आणि सकारात्मकता तुम्हाला यशाच्या मार्गावर पुढे घेऊन जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.